बोराळेमध्ये खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. प्रतिनिधी मंगळवेढा. दिनांक 14 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला बोराळे, तालुका मंगळवेढा येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात आणि माता भगिनींच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाला. पण चर्चा रंगली ती राखी पौर्णिमेची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांचे सातत्याने नवनवीन उपक्रम सुरू असतात. सध्या मंगळवेढा तालुक्यातील वेगवेगळ्या गावात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. यामध्ये विविध खेळ सुरू असतानाच एका महिलेने एक अपेक्षा व्यक्त केली, आबांना राखी बांधण्याची. त्या महिलेचा भाऊ आहे, पण राखी बांधून घेत नाही. त्यामुळे त्यांची अनेक वर्षांची इच्छा अपुरी राहिली होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आबांना राखी बांधून अनेक वर्षांची इच्छा त्यांनी व्यक्त केली. ती इच्छा अभिजीत पाटील यांनी तत्काळ पूर्ण करत सख्या बहिणीप्रमाणे एक भाऊ म्हणून कर्तव्य पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. अभिजीत पाटील यांच्या या एका कृतीची सर्वत्र चर्चा होत आहे. खेळ पैठणीचा या उपक्रमाच्या माध्यमातून असंख्य महिलांना व्यक्त होण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. शेकडो महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. या सर्व खेळामध्ये पहिल्या विजेता सौ प्राजक्तताई क्षीरसागर, दुसऱ्या विजेत्या सौ वैशालीताई मुंगसे, तिसऱ्या विजेत्या सौ अंजलीताई डोंबे, तर चौथ्या विजेत्या सौ सुवर्णताई ठेंगील या ठरल्या. सर्व विजेत्यांना आकर्षक पारितोषिके प्रदान करण्यात आली. या प्रसंगी श्री नागेश पिंटू पाटील, माननीय सरपंच सचिन नकाते, चैतन्य पाटील, महेश पाटील, अमोल म्हमाने, दिलीप धनवे, राहुल पाटील मुंडेवाडी, महासिद्ध कोळी समाज सदस्य तसेच ग्रामपंचायत सदस्य व काँग्रेस महिला तालुकाध्यक्ष शिल्पाताई पाटील, ग्रामपंचायत सदस्य धनवे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य घोडके मॅडम, जयश्री कवचाळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणिक गुंगे, कट्टेसर, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक सचिन वाघाटे यांसह बोराळे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांनी केले. DT news Mangalvedha.